जर तुम्ही आज अहिल्यानगरला गेला तर रस्ते जागेवर नाही आहेत, नागरी सुविधा नाही आहेत, रस्ते जागेवरच नाही आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेतील साधारण सातशे शहात्तर रस्ते रस्त्यांची कामं झाली, सातशे शहात्तर रस्ते आणि त्याच्यावर साडेतीनशे कोटी साधारण खर्च झालेला आहे, साडेतीनशे कोटी. आणि तुम्ही जर पाहाल तर रस्ते शोधावे लागत आहेत आणि तो करणारे लोकप्रतिनिधी आमदार आहेत, नगरसेवक, माजी महापौर आहेत, जे तुमच्या पक्षामध्ये आहेत आता. मग हा सुद्धा जनसुरक्षेचा मुद्दा आहे.
राहिला विषय रस्त्याच्या कामाच्या संदर्भात, तर वेळोवेळी शिवसेना आवाज उठवत आलेली आहे त्या महापालिकेमध्ये. कोणतंही चुकीचं काम चालू असलं तर ते होऊन चुकीच्या कामाला आम्ही कधी सहकार्य करत तर लई लांब राहिलं, पण आम्ही त्याला कायम सातत्याने विरोध करत आलेलो आहे. आणि यांनी जो काही घोटाळा काढला आहे शोधून, तो त्यांनी शेवटपर्यंत पुढे न्यावा. त्याच्यात काही तथ्य असल्यास चांगली गोष्ट आहे, नगर शहराच्या जनतेसमोर येईल. पण हा विषय अत्यंत वेगळा आहे. त्यांनी जो विषय केला की आपण थर्ड पार्टी ऑडिट जे करतो त्यांची चुकीचे दाखले आणले किंवा काय जे त्या आरोपामध्ये त्यांच्याकडून समजतं. पहिले तर शिवसेनेच्या महापौरच्या काळात असा एकही प्रकार आमच्याकडून झालेला नाही, त्यामुळं हे असे आरोप करून काही विषय नाही.